येते, पुढचा धमाका काय असू शकतो?
अजून बरेच धमाके, बरेचसे तुम्हाला सांगतो की आता बरेचसे शहरातले असतील, ग्रामीण भागातले असतील, अनेक जण हे शिवसेनेत प्रवेश करणार आहे. मला मी जसं लोकसभेत सांगत होतो तशीच परिस्थिती विधानसभेला होणार आहे. आणि तुम्हाला सांगतो मी की आज मी जे सांगतो तेच तुम्ही ज्यावेळेस विधानसभा होईल त्यावेळेस जरूर तुम्ही मला विचारा की भुमरे साहेब तुम्ही बोलले होते. लोकसभेला मी अनेक वेळा सांगितलं की ही जी जागा आहे ही जागा ही महायुतीची येईल आणि नुसतं येईल नाही तर एक दीड लाखाच्या फरकाने येईल आणि तेच सत्य ठरलेले आहे. तसंच विधानसभेला सुद्धा हेच होणार आहे की सगळ्या सगळ्या जागा ह्या महायुतीच्या येणार आहे.
त्यांचं भविष्य काय असतं?
उबाठा गट मला नाही वाटत तो राहील म्हणून विधानसभेला, काय कारण आपण बघितलं असेल आपल्या जिल्ह्यात माझा असा अंदाज आहे उबाठा गट राहणारच नाही असा माझा अंदाज आहे. तुम्हाला रोज कोणी ना कोणीतरी मला एक आता दोन चार दिवस थोडं दिल्लीत अधिवेशन आहे, त्याच्यानंतर तुम्हाला कोणी ना कोणी रोज प्रवेश केलेलं दिसेल आणि चांगले चांगले कार्यकर्ते हे आपल्या एकनाथ शिंदे साहेबाच्या म्हणजे आपल्या शिवसेनेत प्रवेश करणार.
बरं, ते पालकमंत्री पदावरून भाजप सुद्धा आग्रही आहेत, काही जण आपल्यातले सुद्धा लोक कोट शिवून तयार बसलेले आहेत. काय वाटतं तुम्हाला, काय असू शकतो पुढं, कोण असेल पालक?
पालकमंत्र्याच्या बाबतीत तुम्हाला सांगतो ही जागा शिवसेनेची आहे, इथं शिवसेनेचाच पालकमंत्री राहणार आहे आणि विषय म्हणजे ही जागा शिवसेनेची असल्यामुळं शिवसेनेचा पालकमंत्री राहणार, याच्यामुळं भाजप शिवसेना असा काही विषय नाही. म्हणून मला सांगायचं की इथं शिवसेनेचा पालकमंत्री राहणार.